आता आहे रेंटच्या घराची गोष्ट. जेव्हा आपण एखादं घर रेंटने घेतो ना, तर खूप खूप डिफिकल्ट होतं ते तिथं वावरायला वगैरे. तर हे आहे आमचं नवीन रेंटचं घर. तर इथं आई देवपूजा वगैरे करून तिच्या कामाला म्हणजे शॉपवर गेलेली आहे. त्याच्यानंतर मी सुद्धा फ्रेश झाली आणि त्याच्यानंतर भांडी वगैरे घासले. आणि एवढ्याशा स्पेसमध्ये भांडी घासा, कपडे वॉश करा, कसं आहे आपलं ते आपलं असतं आणि रेंटचं ते रेंट असतं. असो. त्याच्यानंतर कपडे वगैरे वॉश करून मस्तपैकी कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आई आली होती आणि आईच्या हातचं गरमागरम जेवण केलं. काय म्हणतात, मसाले वांगी, भाकर आणि सलाद वगैरे होतं. त्याच्यानंतर झाली संध्याकाळ आणि थोडंसं आईसोबत एक कॉमेडी व्हिडिओ पण बनवलेला आहे, कारण किती दिवस झाले आईसोबत व्हिडिओज बनवला नव्हता. नंतर आईने मस्तपैकी मसाल्याची खिचडी केली होती. ती मसाल्याची खिचडी वगैरे खाल्ली. नंतर पसारा आवरला. त्याच्यानंतर माझं रात्रीचं डेली रुटीन चालू होते. तर चेहऱ्याला मस्तपैकी क्रीम लावलेली आहे, स्वराजसाठी बदाम भिजू घातलेली आहे, स्वराजला दूध दिलेलं आहे आणि आई बघत होती कोणता तरी मराठी मूव्ही. तर आम्ही सुद्धा बघितला. नंतर आम्ही झोपलो. ब्लॉग आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.